दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या सात ते आठ वर्षांपूर्वी नांदूर शिंगोटे गावाच्या बाहेरील बायपास रस्ता Nashik हून पुण्याकडे वाहतूक सुरळीत करण्यात आली. या रस्त्याचे काम अनेक दिवस सुरू होते. हे काम मंजूर झाल्यानंतर मानोरी बायपासवर अंडर बायपास पुलाची मागणी करूनही पूल उभारण्यात आला नाही. या ठिकाणी बरेच अपघात झाले. यानंतर या पुलाचं काम मंजूर झालं. काम सुरू झाल्यावर सदर वाहतूक ही उपरस्त्याने वळवली. त्यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या. दहा ते बारा गावांना जोडला जाणारा हा रस्ता महत्त्वाचा असतानाही तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. तसेच पर्यायी मार्गाने जात येत असताना आजही या ठिकाणी छोटे मोठे अपघात घडत आहेत. सर्व काम धीम्या गतीने सुरू असून नागरिकांनी याबाबत संताप व्यक्त केलाय. दरम्यान या रस्त्याचं काम त्वरित सुरू करून पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याची मागणी बजरंग दलाचे कार्यकर्ते दिलीप शेळके यांनी केली आहे.
जो सात सात वर्षापूर्वी जो काही नि- निधी वापरून या ठिकाणी जो रस्ता केला होता, तो रस्त्यासाठी लागणारा निधी हा पूर्णपणे त्याचा उपयोग झालेला नाही आहे. पुन्हा नव्याने त्या इथे निधी उपलब्ध करून या ठिकाणी जो उड्डाणपुलाचा इथे जो भुयारी मार्ग जो चालू आहे हा विनाकारण केलेला खर्च आहे. शासनाची याच्यात फार मोठ्या प्रमाणात फसवणूक करण्याचं काम या ठिकाणी केलं गेलं. तसेच या ठिकाणी शेतकरी असेल, इथे शाळकरी मुलं असतील, रस्त्याने ये जा करणारे बाकीचा वर्ग असेल, यांना विनाकारण मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यानंतर या ठिकाणी मानोरी रोडला जे जाण्याचा जो मार्ग आहे तो खूप फार खूप चुकीच्या पद्धतीने केलेला आहे. त्या ठिकाणी नांदूरच्या दिशेने जा दिशेने जे जाणारा जो रस्ता आहे तो पूर्णपणे खोदून ठेवलेला आहे. या ठिकाणी साधं पायी देखील शाळकरी मुलांना जाता येत नाही. त्याचप्रमाणे रात्री अपरात्री या ठिकाणी गोवंश जी काही गोमांस वाहतूक केली जाते, ज्या गोमांस वाहतुकीची जी ज्यावेळेस आम्ही हे करत असतो, पा पाठपुरावा करत असतो त्या गोष्टींचा, त्यावेळेस या गाड्या कुठूनही कशा जातात काहीही लक्षात येत नाही. आणि या ठिकाणी महामार्गावाले किंवा दिशा फलक कुठल्याही प्रकारे लावले गेले नाही. या ठिकाणी मानोरीला जाणारे जे लोक आहेत या लोकांना तीन किलोमीटरचा वळसा घालून या ठिकाणी जावं लागतं. त्यानंतर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अपघात घडत आहेत. या गोष्टीचा विचार करून या ठिकाणी दिशा फलक लावणं आणि हे काम कमीत कमी दिवसामध्ये कसं पूर्ण करता येईल याची नोंद राष्ट्रीय महामार्गाने वरिष्ठ पातळीवरती लक्षात घेऊन या ठिकाणी हे काम पूर्ण करून घ्यावं ही एक विनंती आहे.
आपण आता प्रत्यक्ष Nashik पुणा नांदूर शिंगोटे गावाच्या बाहेरून गेलेल्या राष्ट्रीय महामार्गावर उभे असून या ठिकाणी शासनाच्या चुकीच्या पूर्वीच्या रस्त्याच्या धोरणामुळे लाखो रुपये, करोडो रुपये वाया गेलेले. प्रत्यक्ष मानोरी रोड या ठिकाणी उड्डाणपूल होणे त्यावेळेस अपेक्षित होते, मात्र त्यावेळी कुठल्याही प्रकारचा उड्डाणपूल न बनवल्यामुळे पुनश्च हा रस्ता तोडून या ठिकाणी उड्डाणपुलाचे काम चालू आहे, मात्र ते कासवाच्या गतीने सुरू आहे. या ठिकाणी यापूर्वी अनेक घात अपघात मोठ्या प्रमाणावर झालेले, अनेकांनी आपले प्राण गमावलेले, काहींनी आपले हातपाय गमावलेले, काही लोक आज जागेवर बसलेले आहे. मात्र या चुकीच्या धोरणामुळे या रस्त्याचे काम आता पुन्हा सुरू केले. मात्र चालू केलेले काम हे खूप गेल्या सात ते आठ महिन्यापासून मानोरी आणि नांदूर शिंगोटे जो मार्ग आहे तो खोदून ठेवलेला आहे आणि आज प्रत्यक्ष वावीपर्यंत जाणारी जी वाहतूक आहे नांदूर शिंगोट्याहून जाताना त्यांना दोन ते तीन किलोमीटरचा वळसा घालून जावा लागतो. यातही जो बनवलेला रस्ता आहे तो अत्यंत खडतर बनवलेला आहे. या ठिकाणी मानोरीकडे जाणारा मार्ग व्यवस्थित नसल्यामुळे अनेक वाहनांना तेथे आपल्या वाहनांवरचा वेग ठेवता येत नाही. काही वाहने त्या तिथून चढत नाही, ते पुनश्च रिवर्स येत असतात. प्रत्यक्ष आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते बघणारच आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी चोरटी वाहतूक, गोवंश वाहतूक अशा अनेक वाहतुकी या ठिकाणून चोरट्या मार्गाने सुरू होतात. मात्र बजरंग दलाचे कार्यकर्ते या ठिकाणी बराच प्रयत्न करतात, मात्र ती वाहतूक कुठल्या मार्गाने कुठे वाहने जातात थांग पत्ता लागत नाही. दिवसा अशी परिस्थिती जर असेल तर रात्री काय परिस्थिती असू शकते? तेव्हा हे जे काम सुरू केलेले आहे या कामासाठी मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध केला आहे, मात्र हे काम पाहिजे त्या स्थितीत सुरू होत नाही. पावसाळ्याचे दिवस तोंडावर आलेले असताना हा मार्ग कशा प्रकारे तयार होईल याबाबत वरिष्ठ पातळीवरून याची नोंद घेण्यात यावी.
आता याकडे वरिष्ठ लक्ष देणार का, तसेच हे काम पावसाळ्यापूर्वी होणार का, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. Bureau report, Daksh news, Nashik.